नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही सकाळपासून ही 10 कामं आणि हे उपाय करायचे आहे. पौर्णिमा तिथी म्हटलं की ती माता लक्ष्मीला समर्पित असते. या दिवशी कार्तिकेय स्वामींचे दर्शन घेण्याचा योग देखील जुळून आलेला आहे. आपल्याला वर्षभर कार्तिक स्वामींचं दर्शन घेता येत नाही, फक्त महिला आणि त्रिपुरारी पौर्णिमेच्याच दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन हे घेऊ शकतात. आपण सकाळी उठल्यापासून अगदी झोपेपर्यंत ह्या काही सेवा, हे काही उपाय आपल्याला करायचे आहे. बघा, अतिशय महत्त्वाचा असा हा दिवस आहे. या दिवशी अमृत योग देखील जुळून आलेला आहे, त्यामुळे आपण सर्वांनी ही कामं आवर्जून करायची आहे. पौर्णिमेचा प्रारंभ हा 4 नोव्हेंबरला रात्री 10:36 झाला आहे आणि पौर्णिमा समाप्ती 5 तारखेला 5 नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी सायंकाळी 6:49 होणार आहे. संपूर्ण उदयतिथीनुसार पौर्णिमा तिथी आपल्याला 5 नोव्हेंबर बुधवार या दिवशी साजरी करायची आहे. याच दिवशी आपल्याला त्रिपुर वात देखील प्रज्वलित करायचे आहे. ज्यांना सत्यनारायण पूजन करायचं असेल त्यांनी प्रदोष काळामध्ये 5 तारखेला सत्यनारायण पूजा देखील करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी उठल्यावर अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल, थोडंसं कच्चं दूध, त्याचप्रमाणे गोमतीर टाकून आपल्याला अंघोळ करायचं आहे. बघा, या दिवशी पवित्र नदीवर जाऊन अंघोळ करण्याला महत्त्व असतं, परंतु प्रत्येकाला ते शक्य नसल्यामुळे आपण घरीच या पद्धतीने अंघोळ करू शकतो. यानंतर आपल्याला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि अतिशय महत्त्वाची पौर्णिमा असल्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, माता लक्ष्मीने घरात अखंड वास करण्यासाठी आपल्याला मुख्य दरवाजा पुसून घेऊन उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. सकाळी उठल्यावर आपल्याला घरात, घराच्या बाहेर थोडंसं गोमतीर शिंपडायचं आहे. दरवाजा स्वच्छ पुसून धुवून घ्यायचा आहे. थोडीशी हळद घेऊन यात थोडंसं गोमतीर, थोडंसं अष्टगंध, थोडासा कापूर कुचकरून टाकून यात थोडंसं गंगाजल किंवा स्वच्छ पाणी टाकून ह्या पाण्याचा लेप आपल्याला उंबरठ्यावर करायचा आहे. त्याच पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूला, दरवाजाच्या दोन्ही बाजूला कुंकू ओलं करून शुभ लाभ असं देखील लिहायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावर आपल्याला हळदीने किंवा कुंकवाने ओलं करून एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. मध्ये 4 बिंदू द्यायचे, बाजूला 2 उभ्या रेषा द्यायच्या आणि आपल्याला ह्या उंबरठ्याची, दरवाजावर काढलेल्या स्वस्तिकची देखील पूजा करायची आहे. पौर्णिमा तिथी असल्यामुळे मुख्य दरवाजाला 11 किंवा 9 आंब्याच्या पानांचं तोरण देखील आवर्जून लावायचं आहे.
उंबरठ्याची आपल्याला धूप दीप ओवाळून पूजा देखील करायची आहे. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, कारण पौर्णिमा तिथी खास करून माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी भरपूर सेवा उपाय करत असतो. त्यातल्या त्यात पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून आपण ह्या गोष्टी सकाळी उठल्यावर करायच्या आहे. त्यानंतर आपल्या स्वयंपाकघरात किचन ओट्याच्या मागे देखील आपल्याला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे, त्याची देखील याच पद्धतीने पूजा करा. आता ह्या गोष्टी तुम्ही थोड्या उशिरा केल्या तरी चालतील, तुम्ही दिवसभरात ह्या गोष्टी केल्या तरी चालतील. तुमची देवपूजा करून घ्या, त्यानंतर तुम्ही हे स्वस्तिक किचन ओट्याच्या मागे काढा. दुसरं स्वस्तिक तुम्ही तुमच्या तिजोरीत काढा. तिसरं स्वस्तिक तुम्ही तुमचं देवघर जिथे असेल त्या देवघराच्या मागच्या भिंतीवर काढा. या पद्धतीने आपल्याला 4 ते 5 स्वस्तिक काढायचे आहे. याने देखील माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. प्रत्येकाच्या घरामध्ये एक तिजोरी असते किंवा छोटासा कप्पा असतो जिथे आपण महत्त्वाच्या वस्तू ठेवतो, पैसे दागिने ठेवत असतो. तर त्या ठिकाणी आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर पुढे आपल्याला जी काही देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे किंवा तुम्ही देवपूजा झाल्यावर ह्या गोष्टी केल्या तरी चालेल. लक्ष्मी प्राप्तीसाठी विष्णू आणि लक्ष्मीची देखील एकत्रितरित्या या दिवशी पूजा आणि सेवा करायची आहे. त्यामध्ये आपल्याला श्री सुक्त पठण करायचं आहे, पुरुष सुक्तम पठण करायचं आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र या सेवा आपल्याला करायच्या आहे. बघा, त्रिपुरारी पौर्णिमा आहे. ह्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही सेवा करायची आहे. आपण आपल्या घरात असलेल्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा करू शकतो. आपण आपल्या घरात असलेल्या कुलदेवीच्या फोटोवर, टाकावर कुंकुमार्चन करायचं आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्ही कुंकुमार्चन सेवाही करू शकतात. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी महादेवांची आराधना करण्याला अतिशय महत्त्व आहे, कारण या दिवशी महादेवांनी त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे हा दिवस त्यांना समर्पित आहे. त्यामुळे आपण आपल्या देवघरात असलेल्या शिवलिंगाला पंचामृताने, दुधाने, साध्या पानाने का होईना अभिषेक घालायचा आहे. जर का तुमच्या घराच्या जवळ कुठेही शिव महादेवांचं मंदिर असेल तर आपल्याला तिथे बसून पाया पडायचे आहे. शिवलिंगाला एक लोटा पाणी घालायचं आहे. एक तांब्याभर तुम्ही पाणी अर्पण करू शकतात. ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्राचा जप करू शकतात. रुद्र महिमा म्हणत, रुद्र म्हणत तुम्ही अभिषेक करू शकतात. शिव महिमा स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकतात. त्याचप्रमाणे मंदिरात जाऊन आपल्याला त्रिपुरवाती देखील प्रज्वलित करायची आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी या दिवशी आवर्जून महादेवाच्या मंदिरात जाऊन त्रिपुरवात प्रज्वलित करायचे आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. यामुळे आपल्यावर महादेवांची कृपा ही अखंड राहते. त्याचप्रमाणे काही उपाय, काही सेवा देखील तुम्ही या दिवशी महादेवाच्या मंदिरात जाऊन करू शकतात.
या दिवशी 750 वाती प्रज्वलित करण्याला अतिशय महत्त्व आहे. तुम्ही 750 वाती घरात किंवा महादेवांच्या मंदिरात जाऊन प्रज्वलित करू शकतात. या प्रज्वलित केल्यानंतर महादेवांच्या कुठल्याही मंत्राचा शिवरुद्र, शिवमहिमा, शिवकवच, शिवचालिसा याचं पठण करू शकता. महामृत्युंजय मंत्राचं तुम्ही पठण करू शकतात. वाती कशा प्रज्वलित करायच्या, कुठे प्रज्वलित करायच्या, मंत्र कोणता म्हणायचा याविषयीच्या माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे जे कोणी अजूनही सत्यनारायण पूजन करत नसतील त्यांनी कार्तिक पौर्णिमेपासून आपल्या घरामध्ये प्रदोष काळात सत्यनारायण पूजा करायला चालू करायची आहे. तुम्ही 12 महिने किंवा वर्षभर हे सत्यनारायण पूजन घरात कंटिन्यू करा. बघा, घरातील वाद, क्लेश, भांडणं हे ॲटोमॅटिक कमी व्हायला मदत होतील. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीच्या होतील तेवढ्या सेवा या घरात करायच्या आहे. तुमच्या घराजवळ माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर तुम्ही माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन देखील ह्या सेवा करू शकतात. तिथे जाऊन तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला विड्याचं पान घ्यायचं आहे. प्रत्येक ठिकाणी पूजेत आपण विड्याच्या पानाला अतिशय महत्त्व देतो. आपल्याला 2 विड्याची पानं घ्यायची आहे. ही पानं दिव्याखाली ठेवायची आहे. आपण हा दिवा तुम्ही महादेवाच्या मंदिरात लावू शकतात किंवा घरात तुम्ही जो दिवा लावणार आहात, माता लक्ष्मीला जो दिवा लावणार आहात त्या दिव्याखाली आपल्याला 2 विड्याची पानं ठेवायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण छोटासा उपाय करणार आहोत. विड्याचं पान घ्यायचं आहे. विड्याच्या पानाला थोडंसं अत्तर लावायचं आहे आणि हे पान माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे किंवा विड्याच्या पानाला तुम्ही एक मधाचा थेंब लावू शकतात. या प्रकारे मधाचं देखील विड्याचं पान तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करू शकतात. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. धनवृद्धीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण त्रिपुरी पौर्णिमेला या पद्धतीने पान माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. यामुळे आपला शुक्रग्रह हा मजबूत होतो आणि ज्यावेळेस शुक्रग्रह मजबूत होतो त्यावेळेस माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. या व्यतिरिक्त पौर्णिमा असल्यामुळे आपण बरेच असे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी उपाय करू शकतो. त्यामध्ये आपण पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचं दान करू शकतो. पांढरी कपडे, पांढऱ्या रंगाच्या वस्तू किंवा साखर, खडीसाखर, मिठाई, त्याचप्रमाणे तांदूळ हे देखील तुम्ही गरजूंना दान करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्याला देखील महत्त्व आहे. तुमच्या घराजवळ जर का कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर तिथे किंवा स्वामींच्या केंद्रात देखील कार्तिक स्वामींचा फोटो ठेवला जातो. त्या ठिकाणी जाऊन आपल्याला आवर्जून दर्शन घ्यायचं आहे. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन कार्तिक स्वामींना मोरपीस देखील अर्पण करू शकतात.
आता तुम्हाला जाताना 2 मोरपीस घेऊन जायचे आहे. कार्तिक स्वामींच्या पायाला हे 2 मोरपीस आपल्याला अर्पण करायचे आहे आणि त्यातील एक मोरपीस तिथेच ठेवून दुसरा मोरपीस आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचा आहे. आपल्याला या पद्धतीने मोरपिसाचा देखील या दिवशी उपाय करायचा आहे. या व्यतिरिक्त या दिवशी जास्तीत जास्त दीपदान करायचं आहे. आपण 750 वाती प्रज्वलित करणार आहोतच, त्याचप्रमाणे आपण घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर 2 दिवे प्रज्वलित करायचे आहे. आपल्या किचन ओट्यावर जिथे पाणी ठेवतो आपण तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा, तुळशीसमोर एक दिवा प्रज्वलित करायचा, देवघरामध्ये देखील एक आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बाल्कनीत, गॅलरीत, खिडक्यांमध्ये तुमच्या तिथे जेवढी जागा असेल तेवढ्या ठिकाणी तुम्ही जास्तीत जास्त या दिवशी दीपदान करायचं आहे. तुम्ही जर का नदीवर गेलात किंवा नदीवर जाणं शक्य असेल तर एक दीपदान तुम्हाला नदीवर करायचं आहे. एक दीपाचं दान तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली करायचं आहे. महादेवाच्या मंदिरात एक दीपदान तुम्हाला करायचं आहे. म्हणजे आपल्याला शक्य होईल तितके दिवे या दिवशी प्रज्वलित करायचे आहे, कारण या दिवशी देवदिवाळी असते. महादेवांना प्रसन्न होऊन या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते आणि जेवढे शक्य होईल तेवढे दीपदान केले जातं. आता या दिवशी आपल्याला पौर्णिमा असल्यामुळे माता लक्ष्मीला आवर्जून खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. माता लक्ष्मीला खीर ही अतिशय प्रिय आहे. मग तुम्ही तांदळाची किंवा तुम्ही शेवयाची किंवा तुम्ही मखाण्याची खीर बनवून देखील माता लक्ष्मीला अर्पण करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही अजूनही तुळशीचे लग्न, तुळस विवाह केला नसेल तर तुम्ही आज तुळशीचा विवाह आवर्जून करायचा आहे. तेही शक्य नसेल तर आपण आवर्जून तुळशी मातेला सौभाग्य अलंकाराच्या वस्तू अर्पण करायच्या आहे. आता सौभाग्य अलंकाराच्या वस्तूंमध्ये तुम्ही तुमच्या यथाशक्तीने वस्तू तुम्ही अर्पण करू शकतात. यामध्ये तुम्ही हिरव्या बांगड्या तुळशी मातेला अर्पण करू शकतात. एक ब्लाऊज पीस घेऊन, नारळ घेऊन तुम्ही ओटी भरू शकतात. तुमच्या यथाशक्तीने तुम्ही तुळशी मातेला ह्या वस्तू अर्पण करायच्या आहे. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याला देखील अतिशय महत्त्व आहे. ज्यांचा चंद्र खराब असेल, कमजोर असेल त्यांनी या दिवशी चंद्रदेवाला अर्घ द्यायचा आहे. तुम्ही दूध, पाणी आणि त्यामध्ये थोडीशी साखर या प्रकारे एकत्र करून चंद्राला अर्घ द्यायचा आहे. सूर्याला ज्याप्रमाणे अर्घ देतो त्याच पद्धतीने चंद्रदेवाला आपल्याला अर्घ द्यायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी जर आपण पितरांसाठी काही सेवा केल्या तर त्याचं देखील फळ आपल्याला मिळत असतं. या दिवशी पितृदोषासाठी आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ एक कणकेचा दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाला जर कणकेचा दिवा लावला तर निश्चितच आपल्याकडून ते देखील एक प्रकारचं दीपदानच होणार आहे. त्यामुळे कणकेचा दिवा त्या ठिकाणी लावायचा आहे. त्यासोबत जाताना दूध मिश्रित पाणी आणि त्यामध्ये थोडासा गूळ अशा प्रकारे दूध मिश्रित पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पितृदोष दूर होण्यासाठी यामुळे मदत होते. त्याचप्रमाणे 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. याचप्रमाणे पौर्णिमा तिथी असल्यामुळे आणि मोठी पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर संध्याकाळच्या वेळेस आपल्याला 3, 5, 7 या पद्धतीने कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या आहे. एक मोठं मातीचं भांडं किंवा पंती घेऊन त्यात थोडेसे तांदूळ टाका. त्यामध्ये आपल्याला 5 किंवा 3 किंवा 7 तुम्हाला कापराच्या वड्या टाकायच्या आहे. 2 लवंगा टाकायच्या आहे. अखंड लवंग घ्या, त्याचप्रमाणे एक तमालपत्र घ्या आणि ह्या सर्व वस्तू तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे. तुम्ही हे देवघरामध्ये बसून देखील करू शकतात आणि याचा धूर तुम्हाला संपूर्ण घरात पसरायचा आहे. त्यानंतर हे भांडं तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर ठेवायचं आहे. हे करत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून तुम्ही हा उपाय करायचा आहे. बघा, अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. आपण हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळपासून ते तुम्ही संध्याकाळी 9-10 वाजेपर्यंत हा उपाय केला तरी चालेल. यामुळे घरात असलेली सर्व वाईट बाधा, निगेटिव्ह ऊर्जा ही घराच्या बाहेर निघून जाण्यास मदत होते आणि यामुळे माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न राहते आणि घरात अखंड वास करते. यामुळे महादेव देखील प्रसन्न होतात. यामुळे भगवान श्रीहरी विष्णू देखील आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपली सर्व कामे ही मार्गी लागतात. बघा, त्यानंतर पौर्णिमा तिथी असल्यामुळे आपण एखाद्या सवासीन स्त्रीला घरात बोलावून किंवा कुमारिकेला घरात बोलावून तिला यथासांग हळदी कुंकू देऊन आपण तिची पूजा करू शकतात. तिची आपण ओटी भरू शकतात. तिला आपण दूध किंवा खीर प्यायला देऊ शकतात. ज्या पद्धतीने आपण अमावस्येला उपाय करत असतो त्याच पद्धतीने आपल्याला या दिवशी देखील उपाय करायचे आहे आणि ही मोठी पौर्णिमा असल्यामुळे आपण आवर्जून हे उपाय करायचे आहे. जर का तुम्ही कुमारिकेला बोलवलं असेल तर तिला तुम्ही तिच्या आवडीच्या भेटवस्तू किंवा खाण्याच्या वस्तू देऊ शकतात आणि सवासीन स्त्री असेल तर तिला तुम्ही तिच्या सौभाग्य अलंकाराच्या वस्तू देऊन तिची तुम्ही ओटी भरू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला होतील तितक्या गोष्टी, होतील तेवढे उपाय या दिवशी करायचे आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला फरशी पुसताना फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गोमूत्र, थोडंसं जाड मीठ आणि थोडीशी लिंबाच्या रसाचा थेंब टाकून आवर्जून आपल्याला आपल्या घरातील संपूर्ण फरशी ही पुसायची आहे. तर हे छोटे छोटे उपाय जर का आपण आपल्या आयुष्यात प्रत्येक पौर्णिमेला, अमावस्येला करत गेलो तर यामुळे घरात असलेली वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा हळूहळू कमी होण्यास मदत होईल आणि सकारात्मक ऊर्जा घरात वावरण्यास मदत होईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.